बहुचर्चित शांतीक्रिया हत्याकांड प्रकरणातील आरोपी मुंबईवरून अटक, ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात यशस्वी कामगिरी. मूर्तिजापुरात मतदारसंघात बहुचर्चित असलेल्या शांतीक्रिया हत्याकांड प्रकरणातील आरोपीला दहा महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीला मुंबईवरून शहर पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहर हद्दीत प्रांतिक नगर इथं दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी टॅटू आर्टिस्ट शांतीक्रिया कश्यप हिच्या खुनातील फरार आरोपी चेतन महादेव शृंगारे, राहणार ग्राम हरसूल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यास मुंबई येथून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात हकीकत अशा प्रकारे आहे की पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहर इथं दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी शुभम सुभाष महाजन, वयवर्ष सदतीस, धंदा हॉटेल, राहणार वृंदावन नगर, मूर्तिजापूर यांनी शहर पोलीस स्टेशनला जबानी रिपोर्ट दिला की गजानन महाराज मंदिरामागे प्रतीक नगर, मूर्तिजापूर इथं त्यांचे वैशाली हॉटेलमध्ये काम करणारे मजूर राहत असलेल्या घरामध्ये एक अनोळखी व्यक्तीचा खून झाला आहे. अशा फिर्यादी त्यांनी दिलेल्या जबानीवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक दोनशे चौऱ्याऐंशी ओब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे तीन एक भारतीय न्याय संहिताप्रमाणे नोंद करून तपास सुरू केला. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे वेतन महादेव शृंगारे, वयवर्ष बत्तीस, राहणार ग्राम हरसुल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ हा घटनेपासून आज पावे तो फरार होता. त्याचा त्याच्या नातेवाईकांकडे व राहत्या गावात शोध घेतला असता तो मिळून आला नाही. त्याच्या वास्तव्याबाबत माहिती घेतली असता तो सात वर्षापासून गावात राहत नाही अशी माहिती मिळाली. त्यामुळे आरोपीबाबत कुठलीही माहिती मिळत नव्हती. त्यामुळे तांत्रिक माहितीच्या आधारावर व मिळालेल्या गोपनीय खबरीवरून मुंबई इथं जाऊन त्याचा पोलीस स्टेशन सांताक्रूझच्या हद्दीत पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या मदतीनं शोध घेतला असता तो मिळून आल्यानं आरोपी चेतन महादेव शृंगारे, वयवर्ष बत्तीस, राहणार ग्राम हरसूल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्यासंबंधानं विचारपूस केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं नमूद आरोपी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार, उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, पोलीस हवालदार सचिन दांदळे, मंगेश विल्हेकर, police constable Sachin Satish Sathe, head constable Munna Pande, Gajanan Khedkar, cyber cell Akola यांनी सदरचा गुन्हा उघड करण्यात यश मिळवले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी करत आहेत. India news R seven मुख्य संपादक अनवर खान, मूर्तिजापूर.